नमस्कार, या लेसनमध्ये आपण फ्युचर टेन्स पाहणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण Present Tense आणि त्याच्यानंतर पास्ट टेन्स पाहिला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण अगदी थोडक्यात फ्युचर टेन्स पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब नक्की करा. तर फ्युचर टेन्सचे चार प्रकार आहेत. सिम्पल फ्युचर टेन्स, साधा भविष्यकाळ, फ्युचर कंटिन्युअस टेन्स, चालू भविष्यकाळ, फ्युचर परफेक्ट टेन्स, पूर्ण भविष्यकाळ आणि फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू पूर्ण भविष्यकाळ. तर सगळे प्रकार आपण बघणार आहोत. पहिला प्रकार बघूया, सिम्पल फ्युचर टेन्स म्हणजे साधा भविष्यकाळ. साधारणपणे आपण सांगतो की भविष्यकाळात असं होईल किंवा कोणीतरी काहीतरी करेल. उदाहरणार्थ, मी तुला गिफ्ट देईन, आम्ही नृत्य सादर करू, तो उद्या पुण्याला जाईल. म्हणजेच एखादी गोष्ट केली जाईल. तर हा काळ लिहिताना शाल किंवा विलचा वापर करतात आणि क्रियापदाचं मूळ रूप वापरतात. तर शाल हे आय आणि वी साठी वापरतात आणि बाकीच्यांसाठी विल वापरतात. बोलताना आय आणि वी साठी सुद्धा विलचा वापर केला तरी चालतो, पण ग्रॅमॅटिकली म्हणजे व्याकरणदृष्ट्या शाल वापरतात. तुम्ही बोलताना विल वापरला तरी चालू शकतो. सगळेच विलचा वापर करतात, पण सगळेच सबस्क्राईब करत नाहीत, तर सबस्क्राईब नक्की करा. आवडत असेल तर लाईक पण करा. I shall give you a gift. मी तुला गिफ्ट देईन. We shall perform a dance. आम्ही नृत्य सादर करू. He will go to Pune tomorrow. तो उद्या पुण्याला जाईल. My friend will call you. माझा मित्र तुला बोलावेल. We shall not tolerate this. आम्ही हे सहन करणार नाही. निगेटिव्ह म्हणजे नकारार्थी करताना शाल आणि विलच्या पुढे नॉट वापरला जातो. He will not come with us. तो आपल्यासोबत येणार नाही. त्यानंतर आहे दुसरा काळ, कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू भविष्यकाळ. इथे या काळात घटना किंवा क्रिया ही भविष्यकाळात चालू असेल असं सांगताना याचा वापर केला जातो. जसं की पुढच्या आठवड्यात मी पुण्याला जात असेन, म्हणजे क्रिया पुढच्या आठवड्यात चालू असेल. आम्ही उद्या प्रवास करत असू. ते सेलिब्रेट करत असतील. इंग्लिशमध्ये हे वाक्य लिहिताना शाल आणि विल सोबत बीचा वापर करतात आणि क्रियापदाला I N G लावतात. I shall be going to Mumbai. मी मुंबईला जात असेन. We shall be travelling tomorrow. आम्ही उद्या प्रवास करत असू. They will be celebrating. ते सेलिब्रेट करत असतील. He will be talking to P M. तो प्रधानमंत्र्यांशी बोलत असेल. I shall not be doing this. मी हे करत नसेन. निगेटिव्ह वाक्य आहे, शाल नंतर नॉट घेतलाय. He will not be going there. तो तिथे जात नसेल. तर हा झाला दुसरा काळ. व्यवस्थित समजून घेण्यासाठी शेवटपर्यंत बघा आणि समजत असेल तर लाईक नक्की करा. फ्युचर टेन्स वापरताना काही गडबड होण्याची शक्यता असते, तर ती गडबड होऊ नये, ती काय होते ती मी पुढे सांगेन.
आता बघूया तिसरा काळ. परफेक्ट ओळखलात तुम्ही. तिसरा काळ आहे perfect tense. Future perfect tense म्हणजे पूर्ण भविष्यकाळ. तर यामध्ये क्रिया ही भविष्यकाळात पूर्ण झालेली असेल असं आपण सांगू शकतो. जसं की तू तुझे पैसे गमावलेले असतील, म्हणजे भविष्यकाळात ही गोष्ट झालेली असेल. तू परीक्षा पास झालेला असशील. त्यांनी आतंकवाद्यांना मारलेलं असेल. तर यामध्ये शाल आणि विल सोबत हॅवचा वापर करतात आणि क्रियापदाचं तिसरं रूप वापरतात. परफेक्ट टेन्समध्ये तिसरंच रूप वापरतात. तुम्ही या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघितलं असेल. You will have lost your money. तू तुझे पैसे गमावलेले असतील. I shall have passed the exam. मी परीक्षा पास केलेली असेल किंवा पास झालेलो असेल. They will have killed the terrorist. त्यांनी आतंकवाद्यांना मारलेले असेल. Tomorrow India will have won the match. उद्या भारताने मॅच जिंकलेली असेल. Kedar will not have gone to school. Negative करताना शाल किंवा विल नंतर नॉटचा वापर करतात. केदार शाळेत गेलेला नसेल. She will not have attended the seminar. ती सेमिनारला गेलेली नसेल, म्हणजे कदाचित तिला कुणीतरी जायला सांगितलंय पण ती तिथे गेलेली नसेल किंवा त्या दिवशी ती तिथे हजर नसेल. भविष्यात काय झालेलं असेल ते आपण सांगतोय. यानंतर बघूया शेवटचा प्रकार, चौथा प्रकार, फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू पूर्ण भविष्यकाळ. यामध्ये क्रिया ही भविष्यकाळात चालू होईल आणि चालू राहील किंवा ती क्रिया पुढे सतत केली जाईल असं आपण यातून सांगू शकतो. जसं की आम्ही सराव करत राहू, म्हणजे सराव सुरू करू आणि सराव करत राहू. ते त्यांचे काम करत राहतील. तो तिला मदत करत राहील. आता याच्यामध्ये शाल आणि विल सोबत हॅव आणि त्याच्या पुढे बीन वापरतात आणि याच्यामध्ये क्रियापदाचं प्रेझेंट पार्टिसिपल हे रूप वापरतात, म्हणजे क्रियापदाला I N G लावलेला असतो. जसं की we shall have been practising since next Sunday. आम्ही पुढच्या रविवारपासून सराव करत राहू. They will have been doing their job for whole day. ते त्यांचे काम दिवसभर करत राहतील. तर सिन्स आणि फॉरचा वापर केव्हा करतात ते मी प्रेझेंट टेन्सच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय. क्रिया कधीपासून सुरू होईल ते सांगताना सिन्सचा वापर करायचा आणि क्रिया किती वेळ केली जाईल हे सांगताना फॉरचा वापर करायचा. पहिल्या काळामध्ये रविवारपासून क्रिया सुरू होईल असं सांगितलंय, म्हणून तिथे सिन्सचा वापर केलाय. सिन्स नेक्स्ट संडे, पुढच्या रविवारपासून. आणि ते त्यांचे काम दिवसभर करत राहतील, फॉर होल डे, तेवढा काळ सांगण्यासाठी फॉरचा वापर केलाय. He will have been helping her. तो तिला मदत करत राहील.
We shall not have been supporting you. आम्ही तुला सपोर्ट करत राहणार नाही. He will not have been staying here. म्हणजे तो इथे राहत आलेला नसेल, म्हणजे याच्यापुढे तो इथे राहणार नाही. तर असे हे चार काळ आहेत. पहिल्या काळामध्ये शाल किंवा विल सोबत क्रियापदाचं पहिलं रूप वापरतात. दुसऱ्या काळामध्ये बी वापरतात, त्याच्यासोबत क्रियापदाला I N G लावतात. तिसऱ्या काळामध्ये शाल विल सोबत हॅव जोडतात आणि क्रियापदाचं तिसरं रूप वापरतात. आणि चौथ्या काळामध्ये शाल विल सोबत have bin जोडतात आणि क्रियापदाला I N G लावतात. तर तुम्ही सगळीकडे विलचाच वापर करू शकता बोलताना, पण ग्रॅमॅटिकली I आणि वी साठी शाल वापरतात. शाळेत शिकणाऱ्या मुलांनी जर परीक्षेत विल वापरला तर ते चूक मानलं जाईल, तिथे शालचाच वापर केला पाहिजे. इथे थोडी गडबड होण्याची शक्यता आहे. दुसरं असं की तिसऱ्या आणि चौथ्या काळात हॅवचाच वापर करायचा, हॅज वापरायचा नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे यामधील वाक्य क्रिया कधी घडेल हे सांगतात, याच्यामधून शक्यता सांगितली जात नाही. म्हणजे जर वाक्य आहे तो अभ्यास करत असेल तर याचे दोन अर्थ निघतात, एक शक्यता आणि दुसरा भविष्य. शक्यता म्हणजे कसं, जर विचारलं की तो आता काय करत असेल रे, तर त्यावर उत्तर देताना जर असं म्हटलं की तो ना आता अभ्यास करत असेल, तर ही शक्यता सांगितली गेली की तो कदाचित अभ्यास करत असेल, म्हणजे तो काय करतोय आपल्याला माहित नाही, म्हणजे ती शक्यता झाली, कदाचित तो अभ्यास करत असेल. पण जर भविष्य सांगताना असं म्हटलं की या वेळेला तो उद्या अभ्यास करत असेल, तर आपण सांगतोय की उद्या म्हणजे भविष्यकाळात ही क्रिया घडत असेल. तर फ्युचर टेन्समध्ये जे आपण चार प्रकार पाहिले आणि त्याच्यामध्ये जी उदाहरणं पाहिली तर ती भविष्यकाळात घडणाऱ्या गोष्टींबद्दलच वापरली गेलेली आहेत. त्याचा शक्यता सांगताना वापर करू नका. आणि चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा.